दोस्त हो, आज सकाळी मी एका चौकामध्ये उभा राहिलो होतो. काही क्षणातच एक सुंदर लेडीज माझ्यासमोर येऊन उभा राहिली. ती माझ्याकडे बघू लागली आणि मी तिच्याकडे टकमका टकमका बघू लागलो. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला हळूच विचारलं, अहो तुम्ही माझ्याबरोबर लग्न करणार आहे काय? ती थोडं स्तब्ध राहिली आणि ती तिथून निघून गेली आणि काही क्षणातच परत आली आणि ती माझ्या गळ्यामध्ये हार टाकून निघून गेली. त्या हार टाकलेल्या क्षणापासून आतापर्यंत मी चप्पल विकत घेतलो नाही. तो हार कुठला होता कमेंटमध्ये सांगा.
No, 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 no.